महाराष्ट्राचं राजकारण पाहता सध्या अगळपगळ आणि घाल गोंधळ अशी परिस्थिती आहे. एकंदरीत काही वर्षातल्या घटना पाहिल्या तर आपल्याला सर्वांनाच या म्हणीचा प्रत्यय येतो. महाराष्ट्रात झालेली पक्षफुटी आणि सत्ता बदल हा निरोगी राजकारणाचा भाग नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही आता याला त्रासली आहे. यात आता विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. जरी तारीख जाहीर झाली नसली तरीही डिसेंबरमध्ये होण्याचा कयास बांधला जातोय. या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्राचा वाली कोण या चर्चांना उधाण आलंय. कोण ठरणार आहे महाराष्ट्रातल्या सत्तेचा दावेदार, फडणवीस की उद्धव ठाकरे? याबाबत जनता काय म्हणते पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणूक आता तोंडावर येऊन ठेपली आहे. या धर्तीवर सगळ्याच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अजित पवारांनी त्यांचा गुलाबी पॅटर्न वापरलाय, तर शिंदेंनी शिवसेना योजनांच्या प्रचारावर लक्ष केंद्रित केलंय. मविआमध्येही दौऱ्यांवर दौरे करून जनतेची गाठ घेतली जाते, त्यांच्या समस्या समजून घेतल्या जात आहेत. आता या सगळ्यात प्रश्न येतो तो मुख्यमंत्री पदाच्या दावेदाराचा. फडणवीस आणि ठाकरे यांच्यात अप्रत्यक्षपणे आपल्याला लढत पाहायला मिळते. जरी ते लिफ्टमधून एकत्र बाहेर पडले असले तरीही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत जी लिफ्ट आहे तिथपर्यंत कोण पोहोचणार असा कलगीतुरा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळतोय. आता हे झालं राजकारणातलं, पण याबाबत जनता काय म्हणते यावर जरा नजर टाकूयात. नुकताच माध्यमांकडून एक सर्वे घेण्यात आला. त्यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर हक्क कोणाचा, कोण होईल मुख्यमंत्री असं विचारण्यात आलं होतं. तेव्हा जनतेची सर्वाधिक पसंती ही देवेंद्र फडणवीसांना दिसून आली. आता ते का, तर देवेंद्र फडणवीसांकडे एक विजन आहे हे आता आपल्याला मान्य करायला हवं. देवेंद्र फडणवीसांनी 2014 ते 2019 असा 5 वर्षांचा काळ गाजवला आहे. त्यात त्यांनी आदिवासींच्या विकासासाठी योजना आणल्याच, पण त्याचबरोबर मागासवर्गीयांच्या नॉन क्रिमिलेयर मर्यादेत 6 लाखांपर्यंत वाढ केली, उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिलं, विविध प्रकल्प सुरू केले. या विकास कामांबरोबरच हेही लक्षात घ्यायला हवं की आताचा जो काही सावळा गोंधळ राजकारणात दिसून येतोय तो यावेळी नव्हता. याची सुरुवात झाली ती 2019 पासून, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. 2019च्या जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा भाजप आणि शिवसेना ही युती होती. 2.5 वर्ष मुख्यमंत्री भाजपचा आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा असा त्यांचा करारही झालेला. पण मध्येच युती तुटली. शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत संधान बांधलं आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता याच उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातल्या जनतेने तिसऱ्या क्रमांकाची पसंती दर्शवली. ती का आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना काय काय केलं यावर जरा नजर टाकू. आता उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते नवीन होते, ना त्यांना अनुभव होता ना काय. त्यात पदावर आल्या आल्या त्यांना घेरलं ते आर्थिक आणि राजकीय आव्हानांनी. ते सेटल होतायत न होतायत तोच महाराष्ट्रात शिरकाव केला तो कोरोनाने. उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा वेळोवेळी परिस्थितीचा आढावा घेतला. सरकार स्थापनेनंतर झालेल्या पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीत आरेच्या वृक्षतोडीवर बंदी घातली.
आरेच्या जंगलात होणाऱ्या मेट्रोसाठी कारशेडची जागा बदलून कांजूर मार्गला नेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. यावरून त्यांच्यावर अनेकदा आरोप करण्यात आले. जलयुक्त शिवार योजना हा फडणवीस सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट होता. या प्रकल्पावर कॅगनेही ताशेरे ओढले होते. ठाकरे सरकारने या आरोपांची चौकशी करण्यासाठी SIT ची स्थापना केली. सुशांत सिंह राजपूत आत्महत्या, अर्णब गोस्वामी आणि TRP घोटाळा, कोरोना काळातलं व्यवस्थापन अशा अनेक गोष्टींमुळे उद्धव ठाकरेंची कसोटी लागली. यावेळी सर्वात मोठं आव्हान होतं ते आरोग्याचं. यासाठी उद्धव ठाकरे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मैदानात उतरले. कोविडसाठी टास्क फोर्स नेमणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं. कोविडची लस मोठ्या संख्येने जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली. उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिलं जावं यासाठी मॅग्नेटिक महाराष्ट्र ही योजना फडणवीसांनी त्यांच्या कार्यकाळात आणली होती. तीच पुढे मॅग्नेटिक महाराष्ट्र 2.0 या नावाने सुरू ठेवून या योजनेअंतर्गत 34,850 कोटींचे करार करण्यात आले. यामुळे 23,000 नोकरीच्या संध्या उपलब्ध होणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी त्यावेळी सांगितलं होतं. आता मुळात या काळात होता कोरोना, त्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. त्यामुळे ही योजना कितपत यशस्वी झाली हा एक प्रश्नच ठरतो. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्र, ST महामंडळ यांच्यासाठीही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. आता याबाबतही एका न्यूज चॅनलकडून सर्वे घेतला गेला, ज्यात त्यांना उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री म्हणून कामगिरीबाबत प्रश्न विचारले गेले. तेव्हा 21% लोकांना ही कामगिरी समाधानकारक वाटली, तर 47% लोकांना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून नापसंती दर्शवली. राजकीय विरोध आणि आर्थिक आव्हान असतानाही मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी उल्लेखनीय काम केलं होतं आणि त्यासाठी मुख्यमंत्री म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून त्यांचं कौतुक व्हायला हवं. आता इथे येतो तो अचानक झालेला सत्ता पालट. 2022 मध्ये शिंदेंनी बंड केलं आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. ते मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्रातली राजकारणाची समीकरणच बदलली. आता शिंदे जर पुन्हा मुख्यमंत्री झाले तर ते कोणाला आवडतील, तर या बाबतीत जनतेने त्यांना दुसऱ्या क्रमांकाची पसंती दर्शवली आहे. याचं कारण तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे, ते म्हणजे त्यांनी आणलेल्या अनेक योजना. आता खरं तर या योजनांवर महायुतीत तरणार का हाही एक मोठा प्रश्न आहे, कारण लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला तिची जागा आणि पक्षफोडीचा परिणाम चांगलाच दाखवून दिलाय. आता जर फडणवीस आणि ठाकरे यांची तुलना करायची म्हटली तर फडणवीस ठरले पट्टीचे राजकारणी. जनतेला काय हवंय काय नकोय त्यातल्या खाचाखोचा त्यांना बरोबर माहिती आहेत. उद्धव ठाकरे त्या मानाने नवीन आहेत. ठाकरे कुळातले पहिले आणि शिवसेनेचे तिसरे मुख्यमंत्री ठरलेले उद्धव ठाकरे यांनी तेव्हा त्यांची कामगिरी अनुभव नसताना बजावली हे विशेष. त्यामुळे या दोघांची तुलना होणं हे शक्य नाही. जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर त्यांच्याकडे यावेळी अनुभव असणार, त्यामुळे ते चांगली कामगिरी बजावू शकतात असा अंदाज आहे. फडणवीसांनी आधीच 5 वर्ष गाजवली आहेत आणि जर यावेळी ते मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राची प्रगती होईल आणि महाराष्ट्रात असा सावळा गोंधळ पुन्हा निर्माण होणार नाही अशी आशा तरी व्यक्त केली जाते. त्यामुळे हा निकाल विधानसभेच्या निवडणुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गुलदस्त्यातच असणार आहे.
पण हा निकाल लागेपर्यंत तुम्ही थांबू नका. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या कमेंट सेक्शन मध्ये सांगत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.